shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना बावीस ऑगस्टला या दिवशी दर्श पिठोरी अमावस्या आहे. तर या दिवशी या श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी श्रावण महिना हा समाप्त होणार आहे. श्रावण हा महिना सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि पवित्र मानला जातो. श्रावण महिना भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळे या महिन्यात शंकरांची विशेष पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर त्यांच्या सासरी येतात, म्हणजेच ते पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण वेगवेगळे अभिषेक करतात, काही उपाय आणि सेवासुद्धा करत असतात. कारण धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये आपण जी काही छोटी मोठी जी काही सेवा करतो तर त्या सेवेचं शीघ्र फळ प्राप्त होत असतं आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण जलाभिषेक करतात, कुणी दुग्धाभिषेक करतात तर कुणी रुद्राभिषेक करत असतात. हे अभिषेक जे आहेत तर ते सर्वश्रेष्ठ मानले जातात. हे अभिषेक जर आपण संकल्पयुक्त केले तर आपला संकल्प शंभर टक्के पूर्ण होतो असं म्हटलं जातं. या श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हटलं जातं. या महिन्यामध्ये अनेक सण, व्रत, वैकल्य जे आहेत तर ती साजरी केली जातात. धार्मिक दृष्टीने श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ असल्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला हे एक फूल कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. हे फूल तुम्हाला करोडपती बनवेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तर असे कोणते फूल आहेत जे आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदरच आणायचे आहेत, यानंतर त्या फुलाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला श्रावण महिना संपण्या अगोदर करायचा आहे. या श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार येतात. एक सोमवार तर हा झाला, परंतु अजून तीन सोमवार बाकी आहेत आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल त्या श्रावण महिन्यातील सोमवारी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा. परंतु तुम्हाला सोमवारच्या दिवशी जर हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण संपूर्ण श्रावण महिनाच भगवान महादेवांना समर्पित आहे.
त्यामुळे तुम्ही हा उपाय इतर दिवशी केला तरीसुद्धा चालेल. पण आपण हा उपाय जर सोमवारी केला तर सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस असतो आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, हे असं कोणतं फूल आहे की जे आपण जर आपल्या घरामध्ये आणलं तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेतच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत. आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, मेहनत, तडजोड करत असतो. परंतु प्रत्येक वेळी आपण प्रयत्न आणि कष्ट करून आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्याला कोणत्याही प्रयत्नांना यश मिळत नाही आणि यामुळे कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही आणि कोणतीही इच्छा आकांक्षा आहे तर ती सुद्धा पूर्ण होत नाही. पण हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा पूर्णपणे सात्विक उपाय आहे आणि सात्विक उपायाचं फळ हे निश्चितच प्राप्त होतं. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी ह्या दूर होतील. बऱ्याच वेळा आपण कष्ट आणि मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. यामुळे हवा तसा पैसा आपल्याकडे येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने निघून जातो. म्हणजेच प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर राहत नाही आणि म्हणून लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहण्यासाठी, घरातील गरिबी, दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी, पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये हा एक उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. कारण पहा, आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु आपल्या घरात पैसा येण्यासाठी घरातील वातावरण हे सुद्धा अनुकूल असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये आपण या एका फुलाचा उपाय जर केला तर आपली करोडपती होण्याची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. हिंदू धर्मशास्त्रानुसार अनेक झाडाझुडपांना विशेष महत्त्व दिलं जातं. या झाडांमध्ये, या फुलांमध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आणि त्याचं फूल आहे ते म्हणजे गोकर्णीचं फूल, ज्याला अपराजिता असं सुद्धा म्हटलं जातं. जेव्हा आपण श्रावण महिन्यामध्ये या फुलाचा उपाय आपल्या घरामध्ये करतो तेव्हा आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबात सुख समृद्धी नांदू लागते. कारण vastushasra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. या फुलाचा उपाय जर आपण केला तर आपल्या नशिबाचे दरवाजे जे आहेत तर ते उघडतात.
गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो. महादेवांना ज्या प्रकारे धोत्र्याचं फूल, बेलपान प्रिय आहे तर त्याचप्रमाणे गोकर्णीचं फूल हे देखील अत्यंत प्रिय आहे. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबात समृद्धी, ऐश्वर नांदत असते. धर्मग्रंथानुसार या गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता अशा अनेक नावांनी सुद्धा ओळखलं जातं. आणि हे जे फूल आहे तर हे धनाची देवी लक्ष्मीच्या संबंधित आहे. त्यामुळे हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते सुख शांतीचे राहते. भगवान विष्णू, भगवान महादेव, माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात, ज्यामुळे आपलं जीवन हे आनंदी राहतं. जो व्यक्ती श्रावण महिन्यामध्ये या फुलाचा उपाय करतो त्या व्यक्तीच्या कुंडलीत असणारा राहू, केतू, शनीचा वाईट प्रभाव जो आहे तर तो सुद्धा एक दिवसात संपत असतो. आणि म्हणून आपल्याला या गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही श्रावणातील सोमवारी किंवा इतर दिवशी हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक गोकर्णीचं फूल लागणार आहे. हे फूल तुमच्या घरी असेल, शेजारच्यांच्या घरी असेल किंवा इतर तुम्हाला कुठे दिसेल तर तिथून ते फूल तुम्हाला आणायचं आहे. हे फूल तुम्ही पांढऱ्या रंगाचं आणि निळ्या रंगाचे अशी दोन फुलं तुम्हाला लागणार आहेत. ती कशासाठी लागणार आहेत ते सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणार आहेत. यानंतर काय करायचं आहे, ज्या दिवशी आपण हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं, आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. यामुळे आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. म्हणून ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकून स्नान करायचं आहे. यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला थोडासा भस्म जो असतो तर तो टाकायचा आहे, कारण भस्म हा महादेवांना अत्यंत प्रिय आहे. यानंतर तुम्हाला ही गोकर्णीची दोन फुलं घ्यायची आहेत, बेलपत्र घ्यायचं आहे, पांढरी फुलं घ्यायची आहेत आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. आता जेव्हा तुम्ही मंदिरात जाणार आहे तेव्हा तुम्हाला एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा आहे की तुम्हाला चप्पल घालून जायची नाही, कारण चप्पल जी असते ते चामड्याची बनवलेली असते, जनावरांचं त्याला कातडं असतं. त्यामुळे बघा ह्या उपाय करताना तुम्हाला चप्पल अजिबात घालायची नाही, बिना चप्पल तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित असेल तर तुम्ही हा उपाय लगेच करायचा आहे. तिथे दिवा नसेल तर स्वतः घरून तुम्ही दिवा जो आहे तर तो घेऊन जायचा आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, कारण आपण जो काही उपाय आणि सेवा करतो तर तो उपाय आणि सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे प्रतीक मानले जाते, म्हणून दिवा हा आवर्जून लावायचा आहे. यानंतर शिवलिंगाजवळ तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. सर्वप्रथम हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती ही बेलाची पानं, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत आणि यानंतर पांढऱ्या रंगाची आणि निळ्या रंगाची ही दोन गोकर्णाची फुलं तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर ही दोन्ही फुलं तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता तुमची सगळी सेवा करून झाल्यानंतर जे फूल तुम्ही पांढऱ्या आणि निळ्या रंगाचं शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे तर त्यातील निळ्या रंगाचं फूल हे तुम्हाला पुन्हा उचलून घ्यायचं आहे आणि ते आपल्या घरी आणायचं आहे. पांढऱ्या रंगाचं फूल हे तसं शिवलिंगावरती ठेवायचं आहे. आता हे निळ्या रंगाचं फूल तुम्ही घरी आणल्यानंतर ते तुम्हाला एका लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे फूल तुम्हाला ठेवायचं आहे आणि ते बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. बघा, या फुलाला लक्ष्मीकारक मानलं जातं. हे फूल जेव्हा असं अभिमंत्रित करून आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा आपल्या घराकडे स्वतःहून देवी लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते आणि ती आपल्या घरातून कधीच काढता पाय घेत नाही. आपल्या घरातील व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. आता हे फूल किती दिवस तुम्हाला ठेवायचं आहे तर आपल्या तिजोरीमध्ये एका साईडला ठेवून द्यायचं आहे. पुढचा श्रावण महिना येईपर्यंत हे फूल तसंच राहू द्या. श्रावण महिना आल्यानंतर पुन्हा ते काढून तुम्हाला विसर्जित करायचं आहे आणि हा उपाय जो आहे तो श्रावण महिन्यामध्ये पुन्हा करायचा आहे. नक्की करून पहा, अत्यंत प्रभावी उपाय आहेत. ज्यांनी पण हा उपाय केला आहे त्यांना या उपायाचं फळ देखील प्राप्त झालेलं आहे. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, हवं तसं उत्पन्न त्या व्यवसायामधून तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही हे निळं फूल जे आहे तर ते ति तिथेसुद्धा व्यवसायाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे तुमचा उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये शनीची वाईट दशा असेल, राहू केतूचा वाईट प्रभाव असेल, बघा जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये राहू केतूचा वाईट प्रभाव असतो ना तेव्हा आपलं आयुष्य जे असतं ना ते पूर्णपणे उद्ध्वस्त होत असतं. आपल्या आयुष्यामध्ये इतकी संकटं येतात की त्यांचा सामना करता करता आपले दिवस जे आहे तर ते निघून जातात. आणि म्हणून जर तुमच्याही आयुष्यामध्ये अशी समस्या असेल तर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये शनिवारी निळ्या गोकर्णाची फुलं ही शनिदेवाला अर्पण करायची आहेत. एक फुलं अर्पण करा, तुमच्याकडे जास्त फुलं आहेत तर त्याची माळ बनवून तुम्ही शनिदेवाला अर्पण करायचे आहेत. शनीचं मंदिर नसेल तर मारुतीला देखील तुम्ही अर्पण करू शकता, कारण मारुती हे शनिदेवाचे परमभक्त होते आणि शनिदेवाने स्वतः सांगितलं आहे की जो व्यक्ती शनिवारी मारुतीची पूजा करेल त्याच्यावर मी सदैव प्रसन्न राहील. आणि म्हणून जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या कुंडलीमध्ये शनीची वाईट दशा असेल तर तुम्ही ही निळी फुलं जी आहेत तर ती आवर्जून अर्पण करा. निळ्या रंगाचीच करायची आहेत, पांढऱ्या रंगाची अर्पण करायची नाही.
त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये एखादं मूल आहे, सतत किरकिर करत आहे, चिडचिड करत आहे किंवा त्या मुलाला सतत वाईट नजर लागत असेल, त्यामुळे त्या मुलाची प्रगती होत नाही किंवा उद्धटपणाने वागत आहे, सतत आजारी पडत आहेत, तर यासाठी तुम्हाला एक उपाय सांगते, तो सुद्धा श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला करायचा आहे आणि शक्य असेल तर शनिवारच्या दिवशी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि फक्त हे फूल जे आहे तर ते आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन ज्या पण झाडाच्या कुंड्या असतात तर त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघा, गोकर्णीचं फूल जे आहे तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी सुद्धा वापरले जाते आणि जेव्हा असं फूल आपण मुलांवरून उतरवतो तेव्हा मुलांमध्ये असणारी सर्व नकारात्मकता, नजरदोष जी आहे तर ती निघून जाते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही मुलांसाठी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहावं असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरामध्येच एखादा कर्ता पुरुष आहे त्याला प्रत्येक कामात यश मिळावं, त्याची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये सोमवारी एक आठमुखी रुद्राक्ष आणायचा आहे, नवीन आणायचा आहे आणि हा रुद्राक्ष तुम्हाला सोमवारी मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपली भरभरून प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची आहे आणि तो रुद्राक्ष तुम्हाला घरी आणून तो तुम्हाला तुमच्या मुलांच्या गळ्यामध्ये एका लाल पिवळ्या धाग्यामध्ये घालून बांधायचा आहे किंवा घरातल्या कर्त्या पुरुषाने गळ्यामध्ये बांधला ना तरीसुद्धा चालतो. बघा, शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की श्रावण महिन्यामध्ये आठमुखी रुद्राक्ष जर आपण धारण केला तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होतात. तर हा एक उपाय देखील तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, तसेच तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरात आर्थिक अडचणी येतात, यासारख्या समस्या वारंवार असतील तर तुमच्या घरामध्ये एक गोकर्णीचं झाड तुम्ही नक्की लावा. मग तुम्ही हे पांढऱ्या रंगाची गोकर्णी असेल, निळ्या, पिंक किंवा इतर कुठल्याही रंगाचं फुल असेल तर तुम्ही कुठल्याही रंगाचं गोकर्णीचं झाड जे आहे तर ते आपल्या घरामध्ये नक्की लावा. आणि हे झाड शक्यतो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावावं किंवा तिथं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा असते तर तिथे लावावं, कारण ती दिशा घरामध्ये लक्ष्मी येण्याची दिशा मानली जाते. तिकडून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये येते आणि म्हणून असे गोकर्णीचं झाड तुम्ही नक्की लावा. तर असे हे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.